घरात. वैष्णवी, ए वैष्णवी, काय बाई काय दमाने कामन काय यांच्या मनावर सोडलेले अवघड आहे. अगं पाणी तरी दे बाया, उन्हातून आले अगं. तर त्याचं थोबाड आणि काय ती तरा. हम्म?
हम्म धरा
ये बाई, अगं झोप झाली का नाही तुझी?
धरा, आताच आले उठून.
आता आली उठून? तुला लाज वाटते का आता आली उठून?
धरा.
दे बाई दे दोन घोट. हाय का कसं याला वात उठलेला काय मग खाते पिते कोणाच्या मड्यावर घालीते काय माहिती. हा तो कसं तांब्याचं केलं वाटोळ त्या, हाय का त्याला ऊन हे का काय असं काय करते काय मग बारा महिने याचं ध्यान आहे का घरात? कसं आलंय? ए बाई मला नको पाणी, ठेव तिकडं. एवढं काय आता आपट लावली तू आराम करून?
अहो मी नीटच दिलता, तेच कसं काय तुम्ही धरला नाही नीट.
आ मी करते वावराने कामं नाही करतात माझ्या घराने. पाणी सुद्धा द्यायचं हिच्या जीवावर आलं काय तर तांब्याचं वाटोळ करून ठेवलं काय बाय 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 बघा ते तांब्या. हा तांब्या जसं यांनी कमवून आणलाय काय वाटोळ केलंय काय चमटावलंय काय. हा हा जसं काही बा आई बापाने दिलेत भांडे,
बाबावर का म्हणून जाता बरं तुम्ही सारखं?
मग तू वागतीस तशी.
आणि माझ्या आई बापानेच दिलेत, कोणी दिले?
हा अगं दिलेत ना तुझ्या आई बापाने टरकल कावळ्याच्या गळ्यात बांधले ना, असं कावळा भुर्र उडून जाईन, त्याला उपकार आमच्यावर.
दुसऱ्याने दिले का? हम्म नीट तेव्हा नाही बघता आले का मग चांगले होते का?
चा
सारखीच किटकिट करून करता बरं तुम्ही माणसाच्या मागं.
मग तशी वागत जा ना नीट नीट, तुला कळत नाही लहान आहे का आता?
आता काय नीट वागायचं? तुम्हाला पाणी दिलं तुम्ही लवकर घेतलं नाही, मला वाटलं तुम्ही धरता म्हणून पडलं ते, त्यात माझी चुकी का?
अगं अगं चुकी का तुला लाज वाटते का? डोळे चोळीत बाहेर येते दुपार द्या दुपारा.
हा मग दुपारचे लोक झोपत येतच, कोण नाही झोपत बरं?
हम्म झोपत ना आम्ही मरमर मरतोय रानाने, तू काढ झोपा महाराणी.
आता घरातलं काय तुम्ही करता का काम सगळं? मीच करते.
हम्म लय घरात काम आहे, काय घरात काम आहे का तुला चार टकोऱ्यांचं?
हा मग काय कपडे बिपडे घरातले कपडे बिपडे काय तुम्हीच होता का? सगळं मीच करते, वरून म्हणता काय काम करायची.
अगो बाई उपकारच करते का? गावातले कपडे धुते काय धुते तर घरात त्यांचेच धुते.
अहो काय काय ना घरातले कमी माणसं आहेत का?
बाई काय करायचं, आमच्या काळात आम्ही कितकले लोकांच्या कामा करून वावरातलं करीत होतो, लोकांची इथं जात होतो. हा
नुसतं तुम्हाला बोलायलाच लागत, बाकी काही नाही. नुसतं कारण शोधता, हे नाही केलं ते नाही केलं, हे केलं ते केलं. माणसाने ऐकून घ्यावं, किती ऐकून घ्यायचं?
अगे तुला कळतं का तू काय बोलते काय नाही वय ग? हा
कळतं मला, एवढाच प्रॉब्लेम होत असेल ना तर जाते मी आमचे नवऱ्याला घेते आणि जाते दुसरीकडे राहायला.
हा नवरा आणलाय तो कुडू नवऱ्यावाली नवऱ्याला घेते जाते, बोलायला लाज वाटते का ग बेशरम?
हा मग मग तुम्हाला किती प्रॉब्लेम आहे माझ्यापासून?
हा
दरवेळेस हे झालं का ते, ते झालं का हे, झोपायचं नाही अजिबात. काय दुपारचं माणसं नुसतं तुमच्यावर राबायचं का?
हा हा नाही नाही आमच्यावर नको राबू बाई, तू झोपा काढ म्हणजे बरोबर संसार करशील, बरोबर जाशील वर, हाय ते खाऊन बसशील इकून, अशी तर तू ये.
तशी जाण्याची ना मग सून जशी लागते तशी.
हा हा आम्हाला काय माहिती वाहनाची पण गुणानी कशी आहे. हा वाहनाने मग चांगली वाटली, गुण तर बघा यांच्या कसे आहेत उदाळीत आहेत.
मग त्याच वेळेस म्हटलं होतं मस्त चांगली आहे, तुम्हाला तर का नीट बोलता राहता. मग बस प्रेमाने सांगितलं तर करायची नाही का मी? नुसतं जाता नका तर तोंडात हायच शिव्या आणि बिव्या, बापावर जाता पर तुम्ही तर.
हा हम्म मग तसे वागत जा ना, मला येड लागलं काय?
आता कशी वागले आता तुमचं नवलच आहे, तुम्ही रानात कामाला गेले, मी घरातलं काम करून आराम नाही केला तर लगेच तुमचं सुरू झालं.
अगं ते आरामात एखादं दुसरं इथं गवत काढीन काय करीन, वावरात जाईन, कांद्याच्या वावरात जाईन.
पण नुसती करून नुसती काही ना काहीतरी करायला पाहिजे, बाकी आरामच नाही करायचा.
हा
माणूस नाही मी, मशीन आहे का नाही?
हम्म आणि आम्ही कोण आहेत?
माझा जीव नाही काय वय ग?
मग मी म्हणते का तुम्हाला सारखं काम करा म्हणून, तुम्ही पण आराम करा, लोकांना पण करून द्यावा तुमच्यासारखं.
बघा आता कशी भारी सून मिळाली. मी झोपते आणि तू झोप, म्हणजे बरोबर कल्याण होईल.
तुम्ही ना किटकिट नका घालू बरं दलिंद्र्यावानी.
हा मी दलिंद्री. अगं झोपते तू दुपारपर्यंत, तू का मी मला बोलती?
लोक सगळे झोपत आहेत ते का दलिंद्रच आहेत का सगळे?
तुला लोकांचं काय करायचं, स्वतःच बघ ना. लागली लोकच.
मी माझं स्वतःच बघते, मला आराम करायला लागतो ना तर माझं डोकं दुखत.
अगो बाया बघा तो दुनिया चाकरीत मला आराम करावा लागतो ना तर माझं डोकं दुखत. तुझ्या डोक्यात दगड घालायला पाहिजे म्हणजे तुझ्या डोकं ठिकाणावर येईन ग.
तुमचा नक्की प्रॉब्लेम काय बरं? सारखंच का म्हणून किटकिट किटकिट करता बरं?
तो काय का अगं उठ ना, बांध ना भाकरी बिकरी, जा ना वावरात. हा
रानात जायचं आणि घरातलं करायचं ना.
तू पहिले उठ, भाकरी बांध. लागली इथं हे करायला डोकं पिकवायला दुसऱ्याचं. तो काय का काय पोरगी रग गेली बाय. अगं हाल तरी जरा.
अहो हलते ना, तुम्ही किती पटपट पटपट करता बरं, तुमचं काय समजतच नाही मला.
हा वावरात जायचं म्हणलं हिच्या आई बापा मरत येत, हिला उन्हात जायचं म्हणलं हिच्या अंगात येत, हिला असं लागत आरामशीर आतल्या आत पाहिजे. आणि फॅनच्या हवा खात मस्त गादी लोळायला असलं ना मग लय आनंद आनंद हिला. वावर म्हणलं की अंगावर काटा उभा राहतोय. अगो बाया ही काय भाकरी करते का काय डबा मारते, मला काय कळणार, एवढा का वेळ लागतो हिला. काय पोरगी बाया, सांगितलेलं कळत ना. बघा आता डबा आणून मांडला माया माथ्यावर, गेली घरात बिन लाजी, लाज सोडलेली आहे. हिची काय चूक नाही, त्याला येऊ दे ना, त्याच्या बघत पहिले त्याला काठी काढायला पाहिजे, त्याने घेतली डोक्यावर म्हणून हे मला सहन करावं लागत आहे. ते होतो ते जातो माझ्या गावात काम इकडे काम तिकडे काम करून ते होतं बाजूला, माझ्या भोवती आहे हाडळ वैताग आलाय. त्याला येऊ दे पहिले, त्याच्याकडे बघते मी. दरवेळेस मीच जायचं आणि मीच सगळं करायचं, काय त्याने डोक्यावर घेऊन ठेवलेली म्हणून हे दिवस आले. माझंच काळ करते इथून जाते, माझ्याशिवाय काय यांचे काम होणार आहेत काय? फक्त बोलायच्या लायकीचे आहेत हे, बाकी काही नाही.